ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी, उपमुख्यमंत्री Ajit Pawar सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि ते प्रफुल्ल पटेलांच्या घरी पोहोचले आहेत. Ajit Pawar यांच्यासोबत पार्थ पवार सुद्धा दिल्लीत आलेले आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक असल्याची माहिती मिळते आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची बैठक. उपमुख्यमंत्री Ajit Pawar सध्या दिल्लीत आहेत आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते प्रफुल्ल पटेल यांच्या घरी चर्चेसाठी पोहोचलेले आहेत. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत दिल्लीहून जोडले गेले. तर रामराजे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बिलकुल, साधारणतः पाऊण तासापासून Ajit Pawar प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी आहेत आणि आत्ताच दोन गाड्या बाहेर निघालेल्या आहेत. त्यामध्ये Ajit Pawar सुद्धा असल्याची माहिती मिळते, परंतु ते नेमके कुठे गेलेले आहेत हे अद्यापही कळालेलं नाही आहे. परंतु बराच वेळ इथं बैठक जी आहे ती चाललेली आहे आणि दिल्ली विधानसभा निवडणुका या संदर्भामध्ये ही चर्चा असल्याची माहिती मिळते. परंतु या व्यतिरिक्तसुद्धा राज्यातली सध्याची परिस्थिती आणि त्याचबरोबर ज्या चर्चांना उधाण आलेलं आहे ते म्हणजेच की काही खासदार शरद पवार यांचे खासदार Ajit Pawar यांच्या संपर्कामध्ये आहेत. तर या संदर्भामध्ये सुद्धा एक रणनीती आखली जाते का या हे स्पष्ट अद्यापही होत नाही आहे. कारण Ajit Pawar आणि पार्थ पवार हे दिल्लीमध्ये आलेले आहेत, त्याचबरोबर प्रफुल्ल पटेलसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि कुठे ना कुठे संपर्क केला जात आहे शरद पवार यांच्या खासदारांच्या सोबत, अशी आपल्याला सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आणि हा संपर्क वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून केला जातोय, म्हणजेच की संघटनामधील काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केला जातोय आणि त्याचबरोबर संघटनेच्या बाहेरच्या व्यक्तीच्या माध्यमातून प्रयत्न केला जात असल्याची माहिती मिळते. परंतु हे कितपत यश मिळते हे पाहावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर खासदारांना पुन्हा Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेण्याचं टायमिंग काय असणार आहे हे सुद्धा बघावं लागणार आहे. महापालिका निवडणुकीच्या आधी हे केलं जातं आहे का नंतर केलं जातं आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळं आज जी दिल्लीवारी आहे Ajit Pawar यांची, ती पुढची रणनीती, पक्ष वाढीसाठी प्रयत्न, कारण दिल्ली निवडणुकीसुद्धा त्यांना लढावे लागणार आहे, कारण राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवण्यासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये निवडणुका लढवून तिथलं ठराविक जे मतदान आहे ते घ्यावं लागणार आहे, त्यानंतरच राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळू शकतो. त्यामुळे या दोन्ही तिन्ही मुद्द्यावर आजचा Ajit Pawar यांचा दौरा अवलंबून असणार आहे.
निश्चितच रामराजे, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.